साऊथ आफ्रिकेविरुद्ध घरच्या मैदानावर टीम इंडियानं टेस्ट सिरीज गमावली. होम डॉमिनंट टीम अशी ओळख असलेल्या भारतीय संघाला गेल्या एका वर्षात भारतातच दोन टेस्ट सिरीजमध्ये व्हाईट वॉश मिळाला. आपल्या टेस्ट इतिहासात भारत पहिल्यांदाच 408 इतक्या जास्त रन्सनी मॅच हरला. नक्कीच टीम इंडियाचा हा पराभव लाजिरवाणा आणि जिव्हारी लागणार आहे. पण ह्या पराभवासाठी सगळ्यात जास्त जबाबदार धरण्यात आलं ते टीम इंडियाचा हेड कोच गौतम गंभीरला. गुवाहाटीतल्या पराभवानंतर भारतीय फॅन्सनी गंभीरवर आपला राग असा व्यक्त केला, तर त्यानंतर झालेल्या पत्रकार परिषदेत सुद्धा त्याने माज दाखवल्याची टीका झाली. त्याची हेड कोच पदावरून हकालपट्टी करण्याची मागणी जोर धरते. पण गंभीरवर होणारी टीका ही फक्त त्यानं मॅच दरम्यान घेतलेल्या निर्णयांमुळे होते का? तर नाही. माजी खासदार असलेल्या गंभीरनं सक्रिय राजकारण सोडलं, पण त्यानं भारतीय संघात राजकारण आणलं असा आरोप अनेकदा होतो. हेच कारण आहे विषय गंभीर होण्याचं. जुलै 2024मध्ये गंभीरनं टीम इंडियाचा हेड कोच म्हणून जबाबदारी स्वीकारली. त्याच्या या नियुक्तीतच राजकारण असल्याची टीका झाली होती. त्याच्या भाजपशी असलेल्या कनेक्शनमुळेच त्याचा वशिला लागल्याचं बोललं गेलं. हेड कोच होण्याआधी गंभीरला KKRचा कॅप्टन आणि मेंटॉर असल्याचा अनुभव होता. पण टेस्ट क्रिकेटसारख्या लॉंग फॉर्मॅट क्रिकेटसाठी तगड्या अनुभवाची गरज असते, जो गंभीरकडे नव्हता. त्यामुळं फक्त IPLचा मेंटॉर म्हणून त्याच्यावर टीम इंडियाच्या हेड कोचची जबाबदारी देणं कितपत योग्य आहे असा सवाल करण्यात आला होता. कोच झाल्या झाल्या गंभीरनं टीम इंडियाच्या स्टाफमध्ये KKRमधल्या आपल्या सहकाऱ्यांचा भरणा करायला सुरुवात केली. KKRचा Morne Morkel team इंडियाचा बॉलिंग कोच झाला. अभिषेक नायर आणि रॅन टेन डोशेट हे KKRचे खेळाडू भारतीय संघाचे असिस्टंट कोच झाले. फॉरेनर कोच फक्त पैसे कमावण्यासाठी येतात असं मत गंभीरनं 2022मध्ये व्यक्त केलं होतं. मग असं असताना मॉर्केल आणि डोशेटची सपोर्टिंग स्टाफमध्ये नियुक्ती गंभीरने कशी केली हा मोठा प्रश्न होता. गंभीरनं टीम इंडियात राजकारण केल्याचे सगळ्यात जास्त आरोप झाले ते अश्विन, कोहली आणि रोहितच्या रिटायरमेंटमुळं. टीममधलं सुपरस्टार कल्चर बंद करून संपूर्णपणे तरुणांची टीम तयार करण्याचा गंभीरचा प्लॅन होता. त्यासाठी गंभीर दिग्गज खेळाडूंना बाजूला करत असल्याचे आरोप झाले. याची सुरुवात झाली ती गेल्या वर्षी झालेल्या बॉर्डर गावस्कर सिरीजपासून. या सिरीजच्या पहिल्या पर्थ टेस्टमध्ये गंभीरचा लाडका अशी ओळख असलेल्या हर्षित राणाचा टेस्ट डेब्यू झाला. तर याच मॅचमध्ये आपल्या फिरकीवर समोरच्यांना नाचवणाऱ्या अश्विनला प्लेइंग 11मधून वगळण्यात आलं. त्याच्या जागी वॉशिंग्टन सुंदरचा ऑलराऊंडर म्हणून पर्याय गंभीरनं ठेवला. त्यानंतरच्या दुसऱ्या पिंक बॉल टेस्टमध्ये अश्विनला खेळवण्यात आलं. तिसऱ्या टेस्टमध्ये रवींद्र जडेजाचं सिलेक्शन होण्याची चिन्ह होती. या टेस्टमध्ये टीम इंडिया दोन स्पिनरसोबत खेळेल असा अंदाज होता. तेव्हा वॉशिंग्टन आणि जडेजा हेच ते दोन स्पिनर असतील याची कुणकुण तेव्हा अश्विनला लागली होती आणि म्हणूनच त्यानं दुसऱ्या टेस्टनंतरच आपली निवृत्ती जाहीर केल्याच्या चर्चा त्यावेळी झाल्या होत्या. ऑस्ट्रेलिया दौरा सुरू असताना अश्विननं तडकाफडकी घेतलेली निवृत्ती गंभीर टीम इंडियावर आपला कंट्रोल मिळवत असल्याची झलक होती असं म्हटलं जातं.
त्यानंतर अवघ्या काही महिन्यात भारत इंग्लंड दौऱ्यासाठी तयारी करत असतानाच अचानक दोन मोठे बॉम्ब फुटले. रोहित शर्मा आणि विराट कोहली या भारताच्या दिग्गज रोको जोडीनं टेस्ट क्रिकेटमधून रिटायरमेंट जाहीर केली. त्याच्या आधी महिन्याभरापूर्वीच झालेल्या एका इंटरव्ह्यूमध्ये रोहित शर्मानं आपण इंग्लंडमध्ये टेस्ट जिंकण्यासाठी इच्छुक असल्याचं सांगितलं होतं. तर विराट कोहलीनं सुद्धा या दौऱ्यासाठी तयारी सुरू केल्याच्या बातम्या होत्या. पण या दोन दिग्गज खेळाडूंची अचानक झालेली एक्झिट ही गंभीरच्या दबावामुळे असल्याचं त्यावेळी म्हटलं गेलं. बॉर्डर गावस्कर ट्रॉफीच्या दरम्यान झालेल्या पराभवामुळे गंभीर ड्रेसिंग रूममध्ये प्लेयर्सवर चिडल्याचं वृत्त आलं होतं. गेले 6 महिने प्लेयर्स त्यांना हवं तसं खेळले, पण आता ते कोचला हवं तसंच खेळतील. जर तसं कोणी केलं नाही तर त्यांना thank you म्हणत बाहेरचा रस्ता दाखवला जाईल असा दमच गंभीरनं भरल्याच्या बातम्या आल्या. स्वतःच्या नॅचरल गेमसाठी प्रसिद्ध असलेल्या आणि त्यानेच इतिहास रचलेल्या रोहित कोहलीच्या जोडीला दुसऱ्यांच्या सांगण्यानुसार खेळणं पचनी पडणं अवघड होतं. त्यानंतर टेस्ट टीमच्या कर्णधार पदासाठी जसप्रीत बुमराह हा प्रभावी दावेदार असताना सुद्धा कॅप्टन्सी शुभमन गिलकडे गेली. यालाही गंभीरचं फेवरिझमच कारणीभूत असल्याची टीका झाली. त्यानंतर टेस्ट स्पेशालिस्ट अशी ख्याती असलेले चेतेश्वर पुजारा आणि अजिंक्य रहाणे हे कायम कमबॅकच्याच प्रतीक्षेत राहिले. इंग्लंड दौऱ्यात खेळायला आपण तयार असल्याचं जाहीरपणे सांगणाऱ्या पुजाराची या सिरीजमध्ये निवडच झाली नाही. शेवटी पुजारानं सुद्धा रिटायरमेंट जाहीर केली. द्रविडनं शोधलेला हिरा अजिंक्य रहाणे 2023 नंतर एकही टेस्ट खेळलेला नाही. त्यांनी बोलवलं तर मी तयार आहे, मला अनेक जण जाऊन बोलायला सांगतात, पण जेव्हा समोरच्याची तयारी असेल तेव्हाच बोलणं शक्य होतं असं रहाणेनं स्पष्टपणे सांगितलं होतं. अश्विन, रोहित, कोहली, पुजारा आणि रहाणे असे बेस्ट टेस्ट प्लेअर संघात नसणं हेच इंडियन टेस्ट क्रिकेटच्या डाऊनफॉलचं कारण असल्याचं म्हणता येतं. सध्या भारतीय संघ मोठ्या संक्रमणावस्थेत म्हणजेच ट्रान्झिशन फेजमध्ये. नवीन पिढी घडवणं ही अर्थातच काळाची गरज आहे, पण अनुभवी खेळाडूंना डावलून ते शक्य नाही हेच आत्ताचा रिझल्ट दाखवतो. याआधीही संघात ही ट्रान्झिशन फेज आली होती, पण त्यासाठी आधीच पर्याय तयार झाले होते. हरभजनच्या जागी अश्विन, सचिनच्या जागी विराट, रोहित, द्रविड आणि लक्ष्मणच्या जागी पुजारा, रहाणे यासारख्या प्लेयर्सनी त्यांची जागा घेतली. पण सध्या टीम इंडियाचं स्ट्रक्चरच वेगळ्या पद्धतीनं सेट करण्याचा प्रयत्न गंभीर करतोय. जास्तीत जास्त ऑलराऊंडर घडवण्याच्या नादात टीम इंडियाची घडी मोडताना दिसते. तिसऱ्या नंबरवर पर्याय कोण हेच अजून स्पष्ट झालेलं नाही. कुलदीप यादव सारख्या यशस्वी फिरकीपटूचा बॅटिंग परफॉर्मन्स सुधारण्याकडे भर दिला जातोय, पण त्यामुळंच त्याचं बलस्थान असलेली फिरकीची धार सुद्धा कमी होत असल्याची टीका होते. साऊथ आफ्रिकेविरुद्धच्या आधी रणजीत 15 विकेट्स घेऊन चमक दाखवणाऱ्या मोहम्मद शमीला अजूनही फिटनेसच्या कारणावरून टीममधून बाहेर ठेवलं जात आहे. सरफराज खानला इंग्लंड विरुद्धच्या एका गेमनंतर बाहेर बसवण्यात आलंय. त्याच्या जागी साई सुदर्शन आणि ध्रुव जुरेल सारख्या प्लेयर्सना जास्तीत जास्त संधी मिळते, पण त्याचा मोठा फायदा होताना दिसत नाही. त्यामुळं अशानं यंग टेस्ट टीम खरंच घडेल का?
गंभीरनं टीमला प्रयोगशाळा केलंय, पण फसलेले प्रयोग पुन्हा पुन्हा करणं किती योग्य आहे याचं उत्तर स्वतः गंभीर आणि BCCIच्या निवड समितीला शोधणं गरजेचं आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी HBT मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.